नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना स्वागत करते स्टिच विथ मी या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग करणार आहोत आणि हे प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग करायला आणि शिवायला सुद्धा इतकं सोपं आहे ना की अगदी नवीनच शिकणाऱ्या ताईसुद्धा एकदम परफेक्ट असं ब्लाऊज शिवू शकता. त्याची कटिंग करण्याची पद्धतसुद्धा खूप सोपी आहे आणि ते शिवल्यानंतर त्याची फिटिंगसुद्धा खूप छान बसते. तुम्हाला जर खरंच मनापासून परफेक्ट असं प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवायला शिकायचं असेल तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पाहत राहा. प्रिन्सेस कट ब्लाऊजचं पहिले आपण पेपर कटिंग करणार आहोत. त्यासाठी इथे मी कार्डशीट पेपर घेतलेला आहे. तो अशा पद्धतीने आपल्याला डबल फोल्ड करून घ्यायचा आहे. पेपरची जी बंद बाजू आहे ती माझ्या साईडने आहे. या ठिकाणी आपल्याला ब्लाऊजच्या मागच्या आणि पुढच्या भागाचं पेपर कटिंग मिळेल. आपण जे कटिंग करणार आहोत त्या ब्लाऊजची मापं आहेत उंची साडेबारा इंच, चेस्ट आहे बत्तीस इंच म्हणजेच आठ इंच, कंबर घेर आहे सव्वीस इंच, बाही आहे तीन इंच. आधी जे दोन ब्लाऊज शिवलेत त्याची बाही मोठी घेतली होती म्हणून आता एक छोटी बाही घेऊया. ठिकाणी तुमच्या ब्लाऊजची जी मापं आहेत ती मापं तुम्ही घ्यायची आहेत. ब्लाऊजचं शोल्डर आणि मुंढा किती घ्यायचा ते आपण या चार्टनुसार ठरवूया. ब्लाऊजची साईज आहे बत्तीस इंच. या ठिकाणी तुम्ही तुमच्या ब्लाऊजची जी साईज आहे त्यानुसार शोल्डर आणि मुंढ्याचं माप लिहून घ्यायचं आहे. माझ्या ब्लाऊजच्या साईजनुसार इथं मी शोल्डर आणि मुंढ्याचं माप लिहिते. शोल्डर आहे सव्वा पाच इंच. तर सव्वा पाच इंच म्हणजे आपण जर टेपवर बघायला गेलो तर पाच आणि दोन रेषा. इथे आपण शोल्डरचं माप जे आहे ते सव्वा पाच असं लिहून घेतलं आहे. गळा रुंदी जी आहे ती आहे सव्वा दोन इंच. आपल्याला जर पसरट गळा हवा असेल तर आहे अडीच इंच. आपल्या आवडीनुसार इथे गळ्याची रुंदी टाकायची आहे. आपण गळ्याची रुंदी इथे अडीच इंच जरी घेतली ना तरी जो गळा आहे तो अजिबात उतरत नाही, तो एकदम प्रॉपर होतो. बऱ्याच जणींना इथे प्रश्न पडत असतो की गळा रुंदी अडीच इंच घेतल्याने तो गळा उतरत नाही का? तसं अजिबात नाहीये. तर मुंढा आपल्याला घ्यायचा आहे तीस साईजसाठी साडेपाच इंच. तुमच्या ब्लाऊजची साईज जी आहे त्याप्रमाणे तुम्ही इथे मुंडासुद्धा घ्या. आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण पुढच्या गळ्याचं माप टाकताना तुम्हाला मी सांगितलं होतं, पेपर कटिंग करत असताना आपण जेव्हा पुढच्या गळ्याचं माप टाकत असतो तेव्हा शक्यतो पाच किंवा साडेपाच इंच अंतर घ्यायचं. मागच्या गळ्याची उंची आपण घेणार आहोत दहा इंच आणि चौकोनी गळा आपण घेऊया आता. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये गोल गळा कसा तयार करायचा ते तुम्हाला मी दाखवलं होतं. हा ब्लाऊज शिवत असताना चौकोनी गळा कसा तयार करायचा, त्याला गळपट्टी कशी लावायची ते आपण पाहूया. आपली सर्व मापे लिहून झालेली आहेत. हा कार्डशीट पेपर मी डबल फोल्ड करून घेतलेला आहे. जी मापं आपण लिहिलेली आहे याच्यामध्ये आपण शिलाई मार्जिन प्लस केलेलं नाही अजून. तर उंचीमध्ये आपल्याला पुढच्या भागात दीड इंच शिलाई मार्जिन प्लस करायचं आहे तर मागच्या भागात एक इंच. च्या चौथ्या भागामध्ये सुद्धा आपल्याला दीड इंच प्लस करायचं आहे.
विदाऊट अस्तर ब्लाऊज आहे म्हणून बाहीमध्ये सुद्धा आपण दीड इंच प्लस करणार आहोत. दंडघेराचं माप टाकत असताना सुद्धा शिलाई मार्जिन आपल्याला दीड इंच प्लस करायचं आहे. आपण फक्त या चार मापांमध्ये शिलाई मार्जिन प्लस केलं आहे. तर या डबल घडी केलेल्या पेपरची जी बंद बाजू आहे ती माझ्या साईडने आहे. सर्वात पहिले ही जी बंद बाजू आहे या बाजूकडून आपल्याला एक इंच अंतरावर मार्क करून घ्यायचं आहे. या मार्किंगवरती आपल्याला अशी उभी रेष ओढून घ्यायची आहे. जे अंतर आहे हे आहे एक इंच. आता ब्लाऊजची उंची आहे साडेबारा इंच. साडेबारा इंचमध्ये आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिन प्लस करायचं आहे म्हणजे चौदा इंच. उभा टेप ठेवून आता दोन तीन ठिकाणी आपल्याला चौदा इंचावर मार्क करून घ्यायचं आहे, म्हणजे आपण जेव्हा तिथे आडवी रेष मारू त्यावेळेला ती वाकडी तिकडी नाही होणार. आता या ठिकाणी आपल्याला आडवा टेप ठेवून शोल्डरचं माप टाकायचं आहे. तर आहे सव्वा पाच इंच. जी इथे रेष मारलेली आहे ना त्या रेषेपासून सव्वा पाच इंच अंतर मी मोजलंय. जेवढीही मापं टाकायची आहेत आता ती आपण या रेषेपासूनच टाकणार आहोत. जसं आपण शोल्डरचं माप टाकलं सव्वा पाच इंच तसं खालीसुद्धा एक दोन ठिकाणी मी मार्क करून घेते. मार्किंग केलेल्या ठिकाणी एक रेष ओढून घ्यायची आहे. अंदाजेच रेष मारते इथे मी फक्त आता. आता आपल्याला इथे गळा रुंदी टाकायची आहे. गळा रुंदी आहे अडीच इंच. एक माप टाकत असताना इथे मी या रेषेपासूनच माप टाकते. जसं आपण गळा रुंदीचं अडीच इंचाचं मार्किंग केलं तसं खालीसुद्धा एक दोन ठिकाणी केलं. मार्किंग केलेले हे पॉईंट मी सरळ रेष ओढून जोडून घेतले. पुढचा गळा आहे पाच इंचाचा. उभा टेप ठेवला आणि या ठिकाणी पाच इंचावर मी मार्किंग करते. उंचीसुद्धा एक दोन ठिकाणी मार्क करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच मग तिथे आडवी रेष ओढायची आहे. कोणत्याही ठिकाणी जेव्हा आपल्याला मार्किंग करून रेष ओढायची असते त्यावेळेला निदान दोन तीन ठिकाणी मार्क करायचे आहे. आता आपल्याला इथे पुढच्या गळ्याला गोलाकार द्यायचा आहे असा छान. गळ्याला आकार देऊन झाल्यानंतर आता आपल्याला मुंढ्याचं माप टाकायचं आहे. मुंढा आहे साडेपाच इंच. ठिकाणी आपल्याला आता साडेपाच इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या ब्लाऊजच्या साईजनुसार ही मापं टाकायची आहेत. आता छाती आहे बत्तीस इंच. बत्तीसचा चौथा भाग होतो आठ इंच. आठ इंचामध्ये आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिन प्लस करायचं आहे. आठ अधिक दीड होतात साडेनऊ इंच. माप टाकत असताना सुद्धा ही जी रेष आहे या रेषेपासूनच आपल्याला पुढे माप टाकायचं आहे. म्हणून इथं या रेषेवरती साडेनऊ इंच येईल अशा पद्धतीने हा टेप मी पहिले ठेवून घेतला. हे जे मुंढ्याचं माप टाकलेलं आहे साडेपाच इंच त्या ठिकाणी अशा पद्धतीने रेष ओढून घ्यायची आहे. छातीच्या मापाचं जे मार्किंग आहे ते सुद्धा साडेनऊ इंचावर मी केलं आहे. खालच्या बाजूने सुद्धा या रेषेपासून आपल्याला साडेनऊ इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे. तीन ठिकाणी मार्किंग करते मी हे पण. आता हे जे मार्किंग आपण केलेलं आहे त्या ठिकाणी हे जोडून सरळ रेष ओढायची आहे.
तुम्ही जर मध्येच व्हिडिओ स्किप केला नसेल तर इथपर्यंत तुम्हाला सर्व गोष्टी क्लिअर झाल्या असतील. अशा पद्धतीने आपण मापं टाकली आहेत. आता मुंड्याचा आकार देण्यासाठी आपण जसं कटोरी ब्लाऊजला, फोर टक्स ब्लाऊजला या ठिकाणी एक आणि दीड इंचावर मार्किंग करतो, त्याच पद्धतीने तिरकस टेप ठेवून एक आणि दीड इंचावर मार्किंग केलं आहे. आता हे जे दोन पॉईंट आहे याच्या सेंटरवर आपल्याला मार्क करायचं आहे. तर आहे साडेपाच इंच, त्याचा सेंटर काढण्यासाठी आपल्याला असं टेप दुमडल्यावर तो सेंटर मिळतो. साडेपाचच्या निम्मे पावणे तीन इंच होतं, तीनला दोन रेषा कमी असं मी मार्क केलं. मला व्यवस्थित आकार काढता यावा म्हणून या ठिकाणी पहिले मी पेपर फिरवून घेतला. पहिले हे जे एक इंचावरचं खालचं मार्किंग आहे त्या ठिकाणी अशा पद्धतीने गोलाकार काढते. हळूहळू काढायचा आहे हा आकार. आता या ठिकाणी एक ते दीड इंच अंतर सोडून आकार द्यायला सुरुवात करायची आहे. दीड इंचाचं आपण जे मार्किंग केलेलं आहे त्या ठिकाणापासून या पॉईंटपर्यंत जायचं आहे आणि वर मिळवायचं आहे. त्याचा आकारसुद्धा आपण सर्व ब्लाऊजसाठी सारखाच देतो. प्रिन्सेस कट ब्लाऊजला या ठिकाणी आपल्याला टक्स तयार करायचा असतो, त्यासाठी इथे मी या रेषेपासून चार इंच अंतरावर मार्किंग करते. अडोतीस साईजपेक्षा जर मोठं माप असेल तर या ठिकाणी साडेचार इंच अंतर घ्यायचं आहे तुम्ही. आता हे जे चार इंचाचं मार्किंग आपण केलेलं आहे त्या ठिकाणापासून आपल्याला वरच्या बाजूने आणि खालच्या बाजूने असं एक एक इंचावर मार्किंग करायचं आहे. वरच्या बाजूला सुद्धा एक इंचावर केलं आणि खालच्या बाजूला सुद्धा एक इंचावर केलं. टाकत असताना या रेषेपासून चार इंच घेतलं पहिले, त्याच्या बाजूला मग एक एक इंच घेतलंय. त्याही साईजसाठी हे एकच इंच घ्यायचं आहे. आपण चार इंचावर मार्क केलं होतं तसाच टेप वर ठेवायचा आहे आणि अंदाजे असे हे जे पॉईंट आहेत दोन्ही ते मिळवून घ्यायचे रेष ओढून. आपलं जे चार इंच अंतरावर मार्किंग टाकलेलं होतं त्या ठिकाणी ही उभी रेष ओढली आहे. या रेषेवर आपल्याला पुन्हा असा टेप ठेवायचा आहे आणि चार इंचावर वर मार्किंग करायचं. इथपर्यंत ही रेष कंप्लीट करून घेते. आता आपण इथे खालच्या बाजूला जे एक एक इंचावर मार्किंग केलेलं होतं त्या ठिकाणी अशा पद्धतीने हे तिरकस रेष ओढून जोडून घ्यायचं आहे दोन्ही बाजूंनी. वरच्या बाजूने सुद्धा आपल्याला असंच जोडून घ्यायचं आहे हे दोन्ही पॉईंट. कोणत्याही साईजचं ब्लाऊज असलं तरी आपण जे एक एक इंचाचं अंतर घेतलेलं आहे तेवढंच घ्यायचं आहे. या ठिकाणी आपल्याला असा गोलाकार द्यायचा आहे. त्या पॉईंटपासून आता आपल्याला असं वरच्या बाजूने गोलाकार करत जायचं आहे. जसं कटोरीला आकार देत असतो गोलाकार, त्या पद्धतीने इथे आकार द्यायचा आहे. कॉर्नरच्या या साईडला जायचं आहे आपल्याला. हा आकार देत असताना थोडासा अलीकडे पलीकडे जरी झाला तरी काहीच हरकत नाहीये. आपण मुंड्याला जो आकार दिलेला आहे त्या आकारापर्यंत हा जोडायचा आहे. माझ्या उजव्या साईडला कोणत्या आकाराचा पार्ट तयार झालेला आहे तो तुम्ही पाहू शकता. आता आपण हा जो मार्किंग केलेला भाग आहे तो आपला अशा पद्धतीने कट होणार आहे वरच्या बाजूने सुद्धा. म्हणून हे जे एक इंच अंतर आहे ते आपल्याला या साईडने वाढवायचं आहे.
या ठिकाणी आपण ऑलरेडी एक इंच अंतर घेतलेलं आहे. आता हा एक इंचावरचा पॉईंट आणि वरचा गळ्याचा पॉईंट या ठिकाणी आपल्याला हे जे दोन्ही पॉईंट आहेत हे जोडून घ्यायचे आहेत. तिरकस रेष ओढून घ्यायची आहे. वरच्या साईडचा जो आपला एक इंचाचा भाग आहे तो सुद्धा आपल्याला वरच्या बाजूने वाढवायचा आहे. इथे असा टेप ठेवून मी एक इंचावर मार्किंग करून घेते, म्हणजे आपला जो आतला त्रिकोणी भाग आहे तो कट जरी झाला तरी सुद्धा आपल्याला कापड कमी नाही पडणार. आता आपण हा जो आकार दिलेला आहे हा सुद्धा कट केल्यानंतर पुन्हा शिवून काढायचा आहे आपल्याला. ठिकाणी आपल्याला शिलाई मार्जिन लागणार आहे. ठिकाणी शिवल्यानंतर इथे सुद्धा कापड कमी होईल, म्हणून इथे मुंढ्याच्या पुढे सुद्धा आपण एक इंच मार्जिन वाढवून घेणार आहोत. आता आपण वर सुद्धा एक इंचावर मार्क केलंय आणि खाली सुद्धा एक इंचावर मार्क केलंय. दोन्ही पॉइंट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत रेष ओढून. म्हणजे आतल्या बाजूने आपण जेवढाही भाग कट करणार आहोत किंवा शिलाई मार्जिनमध्ये जाणार आहे तो भाग आपण दोन्ही साईडने वाढवून घेतलेला आहे, वर सुद्धा वाढवला आहे. याची कटिंग आपल्याला करायची आहे. मागचा भाग आणि पुढचा भाग वेगवेगळा तयार करण्यासाठी वरच्या बाजूने आणि साईडच्या बाजूने तो पहिले कट करून घ्यायचा आहे. आणि मार्किंग करत असताना जो बंद भाग माझ्या बाजूने ठेवला होता त्या बाजूने सुद्धा कट करून हे दोन्ही भाग वेगवेगळे करायचे आहेत. प्रिन्सेस कट ब्लाऊजचं पेपर कटिंग करत असताना पुढच्या भागाचं आणि मागच्या भागाचं कटिंग तुम्ही वेगवेगळं केलं तरीसुद्धा चालेल. तुम्हाला जर ते एकाच वेळेला करायचं असेल तर ते कसं करायचं हे आपण पाहू. कारण आपण पुढच्या भागाचं मार्किंग करत असताना खूप एक्स्ट्राचं शिलाई साईडने वाढवून घेतलेलं आहे, मागच्या साईडला मात्र आपल्याला ते लागणार नाहीये. हा मागचा भाग वेगळा करून घेतलाय मी. पुढच्या भागाला आपण या ठिकाणी एक इंच आणि या ठिकाणी एक इंच शिलाई मार्जिन एक्स्ट्राचं घेतलंय. साईडने आपल्याला त्याची गरज नाहीये, म्हणून या ठिकाणी हे जे एक्स्ट्राचं शिलाई मार्जिन होतं ना एक एक इंचाचं, ते पहिले असं व्यवस्थित मार्क करून घ्यायचं. आपण बघा या ठिकाणी टेप ठेवल्यानंतर या पॉईंटपासून साडेनऊ इंच आपल्याला अंतर लागणार आहे. त्याच्या पुढे सुद्धा एक इंच शिलाई मार्जिन जास्तच आहे. त्या साईडचं सुद्धा जे शिल्लक आहे ना ते सुद्धा आपल्याला कापून घ्यायचं आहे. व आपण मागच्या भागाचं जे माप आहे ते सेपरेट जरी टाकून घेतलं ना तरी सुद्धा चालेल. आता हे रेष ओढून घेतल्यानंतर आपल्याला कट सुद्धा करून घ्यायचं आहे. ब्लाऊजची छाती आहे आठ इंच, त्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन प्लस केल्यानंतर ते जे अंतर आहे ते आपल्याला पाहिजे आहे साडेनऊ इंच. आणि जेव्हा आपण हे दोन्ही बाजूने एक एक इंच कट करू आपल्याला जे हवं आहे साडेनऊ इंच अंतर तेच आपल्याला मिळेल. शोल्डरसुद्धा आपल्याला बरोबर सव्वा पाच इंचच मिळेल. आता अजून एक गोष्ट म्हणजे ब्लाऊजचा जो मागचा भाग असतो त्यामध्ये आपल्याला फक्त एक इंच शिलाई मार्जिन प्लस करायचं असतं. उंची आहे साडेबारा इंच, त्यामध्ये एक इंच शिलाई मार्जिन प्लस केल्यानंतर साडेतेरा इंच होतं.
तेरा इंचावरती इथे मी मार्किंग करून घेतलं आणि हा जो शिल्लक असलेला भाग आहे तो आपल्याला कट करायचा आहे. आता मागच्या गळ्याचं माप टाकण्यासाठी या ठिकाणी आपण गळा रुंदी टाकायची आहे अडीच इंच. आपण पुढच्या भागाला सुद्धा अडीच इंचच घेतली होती आणि मागच्या भागाला सुद्धा इथे अडीच इंचावर मार्क करून घेतोय. अडीच इंचाचं जे माप आहे ते असं मी खालपर्यंत टाकते. अंदाजेच या ठिकाणी सरळ रेष सुद्धा ओढून घेते. आता आपल्याला मागचा गळा टाकायचा आहे. त्याची उंची आहे दहा इंच. बाजूने शिलाई मार्जिन सुद्धा लागणार आहे, म्हणून या ठिकाणी मी साडेदहा इंचावर मार्क करते. हे साडेदहा इंचाचं मार्किंग सुद्धा आपल्याला एक दोन ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतरच इथे गळ्याची जी उंची आहे त्या ठिकाणी आडवी रेष ओढून घ्यायची आहे. आपल्याला या ब्लाऊजचा चौकोनी गळा घ्यायचा आहे. जर गोल गळा घ्यायचा असेल तर या ठिकाणी तुम्ही गोलाकार सुद्धा देऊ शकता. आपल्याला जर पसरट चौकोनी गळा पाहिजे असेल तर आपण हा गळा असाच ठेवू शकतो. जर आपल्याला जास्त पसरट गळा नको असेल तर या ठिकाणी आपण थोडंसं अर्धा इंच आतमध्ये मार्क करायचं आहे. हा जो पॉइंट आहे तो वरच्या बाजूने अशा पद्धतीने तिरकस रेष ओढून जोडून घ्यायचा आहे. म्हणजे जो चौकोनी गळा तयार होईल तो खालच्या बाजूने जास्त पसरट नाही होणार. ब्लाऊजचा जो गळा आहे तो आतल्या बाजूचा आहे, ही बाहेरची रेष आपल्याला तशीच ठेवायची आहे. आता आपण हा जो चौकोनी गळा तयार केलेला आहे तो कट करून घ्यायचा आहे. गळ्याचं कटिंग झाल्यानंतर आता आपला जो मागचा भाग आहे तो रेडी आहे. आता आपण पुढचा भाग घ्यायचा आहे. त्यात पहिले पुढच्या भागाचा जो गळा आहे तो मी कट करून घेते. त्यानंतर आपण जी तिरकस रेष ओढून घेतलेली होती त्या रेषेवरून कट करत खाली यायचं आहे. नंतर लगेच मुंढ्याचा जो आकार आहे तो सुद्धा कट करून घ्यायचा आहे. म्हणजे याच्या चारही बाजूला जे कटिंग आपल्याला करायचं आहे ते करून होईल. मुंढ्यावर आपण एक इंचाचा जो आकार दिलेला होता तो पुढच्या भागाचा आकार आहे. साईडने सर्व बाजूंनी कट करून झाल्यानंतर आता जो मधला भाग आहे ना हा हा कट करायचा आणि त्यानंतर हा करायचा. त्या डाव्या हाताने जी रेष आहे ती या पॉइंटपर्यंत पहिले कट करायची. नंतर माझ्या उजव्या हाताने जी रेष आहे त्या रेषेने कट करत घ्यायचं आहे आणि वरच्या बाजूने अशा पद्धतीने गोलाकार जायचं आहे. अशा पद्धतीने हा भाग कट केल्यानंतर आपला जो उजवा भाग आहे त्याचा शेप एकदम परफेक्ट दिसतो. मागच्या आणि पुढच्या भागाचं पेपर कटिंग झालेलं आहे. आता बाही तयार करण्यासाठी पेपर असा मध्यभागी फोल्ड करून घेतला. माझ्या उजव्या हाताने बंद बाजू आहे. बाहीची उंची आहे तीन इंच, त्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन प्लस करायचं आहे. पहिले या ठिकाणी टेप ठेवून मी तीन अधिक दीड इंच म्हणजे साडेचार इंचावर मार्क केलं. हा टेप ठेवून दोन तीन ठिकाणी मार्क करून घ्यायचं आहे आणि ही जी रेष आहे ही जोडून घ्यायची. छाती आहे आठ इंच. हे जे आठ इंच आहे ते आपल्याला रुंदी घ्यायची आहे बाहीची. इथे आडवा टेप ठेवून एक दोन ठिकाणी मी मार्क करून घेते आणि उभी रेष ओढून घेते. तुमच्या ब्लाऊजचं जे छातीचं माप आहे ते माप इथे तुम्ही टाकायचं आहे. या ठिकाणी उभा टेप ठेवला आहे मी आणि वरच्या बाजूने अडीच इंचावरती इथे मार्क करते. त्या मार्किंग केलेल्या ठिकाणी आपल्याला पुन्हा आतल्या बाजूने आडवा टेप ठेवायचा आहे आणि दीड इंचावर इथे मार्किंग करायचं आहे.
आता हे जे दीड इंचावर मी मार्किंग केलेलं आहे या ठिकाणापासून आपल्या वरच्या बाजूला इथपर्यंत आपल्याला आकार द्यायचा आहे. तर तो आकार देत असताना सुद्धा हळूहळू अशा पद्धतीने आपल्याला वर जायचं आहे. कशा पद्धतीने मी हा आकार देत जाते ते तुम्ही पाहिलं. आपल्याला खालच्या बाजूला सुद्धा आकार द्यायचा आहे. हा आकार देत असताना सुद्धा अशा पद्धतीने हळूहळू आकार द्यायचा आहे. वरच्या बाजूला इथे मी जो पॉइंट केलेला आहे त्या पॉइंटपर्यंत आपल्याला हे जुळवायचं आहे. आता दंडघेर आहे पाच इंच, त्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन प्लस करायचं आहे. इथे साडेसहा इंचावर मी मार्क करून घेते दंडघेराचं आणि हे मार्किंग वरच्या बाजूला आपल्याला जोडायचं आहे. तुम्हाला जर वाटत असेल की आपली जी बाही आहे ती थोडंसं कमी पडेल, थोडीशी शिल्लक जरी झाली तरीसुद्धा चालेल, तर या रेषेच्या पलीकडचा जो भाग आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. ते बाहीचं जे शिलाई मार्जिन आहे ते थोडंसं एक्स्ट्राच ठेवलेलं आहे बघा बाहेरच्या बाजूने. असं मी जे माप टाकलेलं आहे ते परफेक्ट माप आहे. बऱ्याच जणींना शंका येते की बाही जर कमी पडली तर, तर तुम्ही इथे शेवटचा जो कॉर्नर आहे त्या ठिकाणी अर्धा इंच वाढवून जरी घेतलं तरीसुद्धा चालेल. वरचा भाग कट केल्यानंतर ही बाही ओपन करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच खालचा जो आकार आपण दिला आहे तो कट करायचा आहे. आपण यापूर्वी पाच इंच आणि सात इंच उंचीची बाही कट केली होती. आजची बाही तीन इंचाची आहे. प्रिन्सेस कट ब्लाऊजचं सर्व पेपर कटिंग आपलं तयार झालेलं आहे. आता आपल्याला फॅब्रिकवर कट करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी कॉटनचं ब्लाऊज पीस घेतलं आहे. ब्लाऊज पीस आहे तो आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे मधोमध, म्हणजे त्याची डबल घडी होईल. ब्लाऊज पीसची जी बंद बाजू आहे ती माझ्या साईडने आहे. सर्वात पहिले आपल्याला जो मागचा भाग आहे तो या बंद बाजूकडून ठेवायचा आहे. खालच्या बाजूने जर आपल्याला कापड सरळ वाटत नसेल, ते खाली वर असेल तर या ठिकाणी पहिले रेष ओढून घ्यायची आहे. या रेषेपासूनच वरच्या भागामध्ये हे जे पार्ट आहेत ते ठेवायचे आहेत. पहिले मागचा जो भाग आहे तो मी ठेवून घेते आणि त्याचं मार्किंगसुद्धा करून घेते. आपल्याला जेव्हाही मागचा भाग ठेवायचा असतो मार्किंगसाठी तेव्हा तो ठेवत असताना एकतर उभ्या कापडावर किंवा आडव्या कापडावरच ठेवायचा आहे. जे बाकीचे पार्ट आहेत ते सुद्धा व्यवस्थित पहिले मांडून घ्यायचे आहेत. बाजूने थोडंसं कापड खालीवर झालेलं आहे, पण पार्टची जेव्हा आपण कटिंग करतो त्यावेळेला ते व्यवस्थित चेक करून मगच कट करायचं आहे. पण हे जे सर्व पार्ट मांडत असतो त्यावेळेला ते ठेवत असताना उभ्या किंवा आडव्या कापडावरच ते ठेवायचे आहेत. असेही कुठेही वाकडे तिकडे मांडायचे नाही आहेत. आपल्याला जेवढ्या कमीत कमी जागेमध्ये ते ॲडजस्ट करता येतील तशा पद्धतीने व्यवस्थित त्याची पहिले मांडणी करून घ्यायची, त्यानंतर मग त्याची मार्किंग करायची. साईज लहान असल्यामुळे या ठिकाणी कापड पण खूप शिल्लक राहतंय. तुमचं माप मोठं जरी असलं तरी प्रिन्सेस कट ब्लाऊजचे जे पेपर पॅटर्न असतात ते कमी असतात, त्यामुळे त्याची जी मांडणी आहे ती व्यवस्थित पद्धतीने करता येते. शक्यतो कापडसुद्धा कमी पडत नाही. मी मार्किंग करते तोपर्यंत तुम्ही जर व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि आजची ही जी ब्लाऊजची कटिंग आहे याची पद्धत तुम्हाला कशी वाटली ती समजली का?
हे मला कमेंट करून सांगा. मला जर या बाबतीमध्ये एखादा डाऊट जरी असेल तरीसुद्धा मला सांगा. तुमचा डाऊट जो आहे तो क्लिअर करण्याचा मी प्रयत्न करेन. बाहीचं मार्किंग करत असताना ते व्यवस्थित करायचं आहे. बाहीच्या सेंटरचं जे मार्किंग आहे ते सुद्धा इथं मी करून घेते. कटिंग करत असताना या दोन्ही टोकाकडच्या बाजूने कापड कमी जास्त सुद्धा होऊ शकतं. आपण हे जे मार्किंग केलेलं आहे ते सर्व कट करून घ्यायचं आहे. आपण हे जे आज प्रिन्सेस कट ब्लाऊजचं पेपर कटिंग केलं आहे ना, ते अगदी बेसिक प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. प्रिन्सेस कट ब्लाऊजमध्ये सुद्धा खूप वेगवेगळ्या प्रकारचे कटिंग आहेत. आज ही जी पद्धत मी तुम्हाला दाखवते ही सर्वात सोपी पद्धत आहे. प्रिन्सेस कट ब्लाऊजमध्ये सुद्धा आपण तीन प्रकारचे ब्लाऊज घेणार आहोत. प्रिन्सेस कटमध्ये सुरुवात करत असताना मी मुद्दामच सोपी पद्धत घेतली आहे. या पद्धतीचा वापर करून जरी तुम्ही ब्लाऊज शिवला तरीसुद्धा ब्लाऊज एकदम परफेक्ट बसतो. एकदा नक्की ट्राय करून बघा. ची कटिंग जितकी सोपी आहे त्याची स्टिचिंगसुद्धा तेवढीच सोपी आहे. काही ठिकाणी अगदी महत्त्वाचे बदल करावे लागत असतात. तेवढ्याच गोष्टी जर तुम्ही स्किप नाही केल्या तर तुमचा ब्लाऊजसुद्धा एकदम परफेक्ट तयार होईल. या ब्लाऊजची कटिंग तर आपण एकदम परफेक्ट केलेलीच आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये याची स्टिचिंग कशी करायची ते सुद्धा आपण पाहणार आहोत. कटिंग माझ्या पद्धतीने जर केलेली असेल तर त्याची स्टिचिंगसुद्धा माझ्याच पद्धतीने तुम्ही करायची आहे. ते शिवताना सुद्धा बऱ्याच महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला मी सांगणार आहे. कट करत असताना खालच्या बाजूने कापड जे कमी जास्त झालेलं होतं ते पहिले मी सेट करून घेतलं, मगच बाही कट केलेली आहे. बाहीचा जो सेंटर आहे तो सुद्धा काढून घेतला आहे. आपलं प्रिन्सेस कट ब्लाऊजचं जे कटिंग आहे ते इथे पूर्ण झालेलं आहे. त्याचा जो उरलेला कापड आहे तो सुद्धा मी तसाच ठेवते घडी करून. ब्लाऊजसाठी आपल्याला ज्या पट्ट्या वगैरे लागतील त्या आपण स्टिचिंगच्या वेळेला जेवढ्या लागतील त्या तेव्हाच्या तेव्हा काढू. चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेला आहे का? आणि जर नसेल केलं तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. बाय.